नमस्कार.
नमस्कार.
बघा सर, आता आपले जे जैविक औषधे तुम्ही वापरले होते, बघा आता हा बेड किती म्हणजे हा प्लॉट किती महिन्याचा आहे?
आता काय सव्वा महिना झाला.
सव्वा महिना झाला, बरोबर.
हां.
बघा आता आपण मुळ्याची संख्या बघू शकतात. आपल्या कंपनीचे ऑर्गॅनिक पद्धतीचे औषधं वापरले होते, पूर्ण बेडला मिळाला. बघा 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 मुळे कुठे आहे, बेडला टोटल मिळाले आहे सर. बघा बघा इथं घेऊ शकता तुम्ही शूटिंग. सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक पद्धतीचे टोटल यांनी औषध वापरले आणि जबरदस्त जबरदस्त असे मुळ्याची संख्या. आता दुसरा पण आपण बघू शकतो. बघा मुळ्याची संख्या, असं नाही का एकाच ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी बघू शकते या मुळ्याची संख्या आहे. बघा सर इकडे करा. हां, हे बघा मुळ्याची संख्या बघा, मुळ्या बघा आहे का नाही, मुळ्याची संख्या खूप जबरदस्त वाढलेली आहे. आणि पण स्टंप पण जबरदस्त आलेला आहे. तर सरांना विचारू आपण, सर कसा राहिला आपला जो जैविक याआधी पण तुम्ही वापरलेला होता, एवढ्या जबरदस्त वाढ झालेली आहे, स्टंपची वाढ पण चांगली आहे.
हो, चांगली झाली.
हां, तुम्ही समाधानी आहे?
हो, चांगली.
लोकांना वापरायला पाहिजे?
पाहिजे, पण आता लोकांची इच्छा आहे, आपली काय.
हां, वापरायला पाहिजे ना. नाही, जबरदस्त रिझल्ट असल्यानंतर वापरणं गरजेचं. आणि जमीनवर माती पण बघा हातानं उकरतोय आपण, हातानं उकर मग टोटल काहीच टेन्शन नाही. तर एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. सर्व लोकांनी जैविक औषधं वापरायला पाहिजे, कारण की जमिनीचा पोत पण चांगला होतो आणि जे जमीन भुसभुशीत होते आणि तुमचे रासायनिक मुक्त शेतीसाठी पण जबरदस्त आपले सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक औषधं खूप फायद्याचे आहे. धन्यवाद.